अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, श्रावण मासातील दुसरा श्रावणी गुरुवार. खरं तर श्रावण महिना सुरू होऊन जवळपास तेरा ते चौदा दिवस झालेले आहेत. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा महादेवांची सेवा करण्यासाठी समर्पित आहे. संपूर्ण श्रावण महिना हा भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्या करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या महिन्यामध्ये धार्मिक कार्य करण्याला, पुण्याची कार्य करण्याला, दानधर्म करण्याला आणि धार्मिक स्थळी जाऊन तिथे देवधर्मांचं जे काही असतं ते करण्याला एक विशेष महत्त्व आहे. वर्षात येणारे जे बारा महिने असतात या बारा महिन्यांपैकी श्रावण महिना हा सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणात करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे आणि त्यासोबत जर तुमचा भाग्योदय काय बदलणार असेल, तुमचं भाग्य चमकणार असेल तर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला ही एक गोष्ट दिसत असेल तर तुमचं तुम्हीच समजून जा की आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते आता नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा होईल. बघा, श्रावण मासात काही गोष्टींना हे विशेष महत्त्व दिलं जातं. त्यापेक्षा त्यापैकी काही असे वृक्ष आहेत, मग त्यामध्ये धोत्र्याचं वृक्ष असेल, बेलाचं वृक्ष असेल, तुळशीचं वृक्ष असेल किंवा मग गोकर्ण असेल. हे जे चार वृक्ष आहेत ना, या चारही वृक्षांना श्रावण महिन्यात विशेष महत्त्व दिलं जातं. मात्र ही चार वृक्ष सोडून तुम्हाला असा एक वृक्ष मी सांगणार आहे किंवा असं एक झाड सांगणार आहे. हे झाड तुम्हाला जर श्रावण महिन्यात सतत दिसत असेल, कुणाच्या घरी गेलो की ते झाड दिसतं, कुठे प्रवासाला बाहेर गेलो की रस्त्याच्या बाजूला ते झाड दिसतं, येता जाता त्या झाडाचं दर्शन होते, किंवा तुम्हाला जर सतत त्या झाडाचा भास होत असेल तर लक्षात ठेवा, या झाडाने तुमचं आयुष्य बदलेल. या झाडाच्या दर्शनाने म्हणजे श्रावण महिन्यात या झाडाचा सतत तुम्हाला जर सहवास लाभला तर तुमचा जो भाग्योदय काळ आलेला आहे हा जवळ आलेला आहे. घरातील दारिद्र्य संपेल, तुमच्या घरातील गरिबी संपेल आणि तुमच्या मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. समजा हे झाड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही श्रावण महिन्यात हे झाड आपल्या घरी, आपल्या दारात, आपल्या अंगणात लावलं तरीही त्याचा असंख्य पटीने लाभ होईल. अत्यंत पवित्र मानलं जाणारं हे झाड आहे आणि श्रावणामध्ये या झाडाचं महत्त्व जे आहे ते विशेष आहे. आता जे झाड किंवा जो वृक्ष तुम्हाला सांगणार आहे जो अत्यंत श्रावणात पवित्र आहे तो वृक्ष आहे काळ्या हळदीचा वृक्ष, म्हणजे ज्याला आपण काळी हळद, काळ्या हळदीचं झाड असं देखील म्हणतो, ज्याला दैवी झाड असंही म्हणतो, ज्याला दैवी शक्तीचं झाड असंही म्हणतो. बघा, <clears throat> काळी हळद जी लक्ष्मीला खेचून आणते.
जी लक्ष्मीला खेचून आणते, लक्ष्मीला प्रसन्न करते, लक्ष्मीला आकर्षित करते. धनाच्या समस्या मिटवण्यासाठी, धनलाभ होण्यासाठी, भाग्योदय घडण्यासाठी काळ्या हळदीचा उपाय हा अत्यंत प्रभावी असतो आणि श्रावण मासात ही काळी हळद विशेष महत्त्वाची असते. जर तुम्हाला सतत कुठेतरी शेजारी गेलोय, नात्यामध्ये गेलोय, कुठेतरी बाहेरगावी प्रवासाला गेलोय, फिरायला गेलोय आणि तिथे तुम्हाला जर काळ्या हळदीचं वृक्ष दिसलं असेल तर लक्षात ठेवा की तुमच्या आयुष्यात लक्ष्मीची खूप कृपा आहे आणि हीच लक्ष्मी तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट करणार आहे. ठीक आहे. आता श्रावण मासामध्ये तुम्हाला समजा अशी काळी हळद दिसली, उद्या परवा आज कुठेतरी गेलात आणि तुम्हाला जर ती हळद दिसली तर त्या वृक्षाजवळ आवर्जून जा, उजवा हात त्या वृक्षाला स्पर्श करा आणि तुमच्या मनात असणारी इच्छा व्यक्त करत माता लक्ष्मीचं स्मरण करा. याने तुमच्या बिघडलेल्या हातांच्या या ज्या रेषा असतात, बघा आपलं भाग्य या रेषांवरती असतं आणि जेव्हा ह्या रेषा बिघडतात तेव्हा नशीब बदलून जातं. पण ह्या बिघडलेल्या ज्या रेषा आहेत ना, ह्या रेषा तुमच्या पूर्ववत होतील फक्त काळ्या हळदीच्या वृक्षाला तुम्ही श्रावण महिन्यामध्ये स्पर्श करा. आता तुमच्या घरामध्ये जर तुमची मुलं ऐकत नसेल, घरात खूप नकारात्मकता असेल, घरातील वातावरण खूप असं भयंकर तुम्हाला वाटत असेल तर काय करा, एक काळ्या हळदीचं नर्सरीमध्येही भेटून जातं, छोटंसं एक रोप घ्या, एका कुंडीमध्ये वगैरे लावा आणि ह्या कुंडीमध्ये लावलेली ही जी काळी हळद आहे ती आपल्या घराच्या आतमध्ये ठेवून द्या. तुम्ही देवघराच्या बाजूला ठेवू शकता, जिथे जागा असेल कुठेही ठेवा, आपल्या स्वयंपाकघरात ठेवा, तुमचा जर जिना असेल कुठला सीडी चढायची तुम्ही तिथे ठेवून द्या, बाल्कनी असेल तुम्ही तिथे ठेवलं तरीही चालेल. या काळ्या हळदीचं रोप जर तुम्ही श्रावण मासात आपल्या घरात लावलं तर घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल, घराची भरभराट होईल, घरात बरकत येईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास राहील. शिवाय तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढत नसेल, खूप प्रयत्न करताय पण पैसा येतच नसेल आणि आलेला पैसा टिकतच नसेल, तुम्हाला चहूबाजूने घरात पैशांचा ओघ हवा सॉरी तुम्हाला चहूबाजूने घरामध्ये पैशांचा ओघ हवा आहे, तुम्हाला चहूबाजूने तुमच्या घरामध्ये पैसा खेळता हवा आहे, ज्या काही पैशांच्या समस्या असतील त्या तुम्हाला संपवायच्या असतील, तुमच्या घराची आर्थिक भरभराट करायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला श्रावण मासामध्ये काळ्या हळदीचं जे रोप आहे हे आणायचं आहे. तुम्ही नर्सरीतून आणा, शेजारी पाजारी कोणाकडे असेल त्यांच्याकडून मागून आणलं तरीही चालेल. हे काळ्या हळदीचं रोप आपल्या आपल्याला श्रावण मासामध्ये कुठल्याही दिवशी बरं का, कुठल्याही दिवशी हे रोप तुम्ही आणू शकतात आणि आपल्या घराच्या समोर, मागे किंवा कुठेही जिथे मोकळी जागा असेल तर तिथे तुम्हाला हे रोप लावायचं आहे. पहिली दिशा सांगेल पूर्व किंवा ईशान्य दिशा, पण पूर्व आणि ईशान्य दिशेला जर जागा नसेलच तर मग बाकी कुठल्याही दिशेला लावलं तरीही चालेल.
कारण पूर्व आणि ईशान्य दिशा ही धन खेचणारी किंवा ही लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि या दिशेला जर तुम्ही श्रावण मासात हे रोप जर लावलं तर त्या दिशाने त्या दिशेने बक्कळ तुमच्या घरात धन खेचलं जाईल, लक्ष्मी आकर्षित राहील, तुमच्या घराची भरभराट होईल आणि तुमच्या घराची प्रगती प्रगती देखील होईल. पण हे वर हे जे रोप आहे हे तुम्हाला व्यवस्थित रुजवायचं आहे, त्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला कधीही त्याची पानं वगैरे काही तोडायची नाही आहेत. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये हे पान लावले सॉरी हे झाड जर तुम्ही लावलेलं असेल किंवा घराच्या अंगणामध्ये तर त्याची तेवढीच काळजीही तुम्हाला घ्यायची आहे. या एका गोष्टीने तुमचे दिवस पालटायला लागतील, तुमच्या आयुष्यामधील जे गरिबीचे दिवस आहेत ते संपायला लागतील, मनामध्ये असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील आणि सगळं काही तुमचं चांगलं होईल. <clears throat> श्रावण मासामध्ये काळ्या हळदीचा उपाय किंवा काळ्या हळदीचा प्रभाव हा खूप जास्त असतो. पुन्हा एकदा सांगते, या उपायाने तुमच्या घरामध्ये धन आकर्षित होईल, धन खेचले जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती राहील. तर प्रत्येकाने काहीही करा, पण श्रावण महिना संपण्याच्या आत हे झाड आपल्या घरी आवर्जून आणा. आणि सतत जर तुम्हाला या झाडाचा भास होत असेल किंवा ते स जर सतत तुम्हाला दिसत असेल तर समजून जा की तुमचा भाग्योदय काळ जो आहे तो जवळ आलेला आहे आणि आता लवकरच आपलं भाग्य उजळणार आहे.